नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन रोचक cricket कथेसह. एका अशा सामन्याची गोष्ट ज्यामध्ये मैदानावरच्या खेळापेक्षा सत्ताधाऱ्यांची मगरुरी, प्रेक्षकांचा रोष आणि कप्तानाची अगतिकता उठून दिसली होती. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीच्या इंग्लंड संघाच्या भारत दौऱ्यात कलकत्त्यात झालेला हा सामना सत्ता, रोष आणि मर्यादा यांचा एक अद्भुत ड्रामा होता. हा सामना Kolkata च्या Eden Gardens मैदानावर खेळला गेला, पण मैदानावर चेंडू आणि बॅटपेक्षा इतर गोष्टींनाच जास्त महत्त्व मिळालं. वेळ निघून जात होता, षटकांमागून षटकं टाकली जात होती, धावाही होत होत्या, पण खेळाचा खरा अर्थ मात्र हरवत चालला होता. चला तर सुरुवात करू ह्या किस्स्याच्या पृष्ठभूमीपासून. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या नोव्हेंबरमध्ये इंग्लंड संघ भारत दौऱ्यावर आला होता. पाच कसोटी सामने आणि पाच एकदिवसीय सामने असा भला मोठा दौरा होता. ह्या दौऱ्यातला दुसरा कसोटी सामना दिल्लीच्या फिरोजशाह कोटला मैदानावर खेळला जात होता. पाचव्या दिवशी सामना जवळजवळ अनिर्णितावस्थेकडे झुकला होता, पण तेवढ्यात Kapil Dev ने बॅटिंग करताना एक बेजबाबदार फटका मारला आणि तो आऊट झाला. त्याची परिणती अशी झाली की भारतीय संघ हा सामना हरला. संघाच्या पराभवासाठी Kapil Dev ला जबाबदार धरण्यात आलं आणि शिस्तभंगाची कारवाई म्हणून पुढील कसोटी सामन्यामध्ये त्याच्यावर बंदी आणण्यात आली. पुढचा म्हणजे दौऱ्यातला तिसरा कसोटी सामना जानेवारी एकोणीसशे पंच्याऐंशीच्या पहिल्या आठवड्यात Kolkata च्या Eden Gardens मैदानावर खेळला जाणार होता. Kapil Dev ने आपल्या चुकीची माफी मागितली. कर्णधार गावस्कर यांनी सुद्धा बोर्डाला विनंती केली की Kapil Dev ला संघात घ्यावं, शिवाय के श्रीकांतलाही संघामध्ये स्थान द्यावं. परंतु गोष्ट फक्त cricket पुरती मर्यादित राहिली नव्हती. एक सत्तेची लढाई, अधिकाराची मगरुरी निर्माण झाली होती आणि त्यातून बोर्डाने Kapil Dev ला संघात घेण्यास नकार दिला. त्यावेळेला BCCI चे अध्यक्ष होते एन के पी साळवे आणि निवड समितीचे प्रमुख होते चंदू बोर्डे. त्यांनी गावस्कर यांचं म्हणणं सुद्धा ऐकलं नाही आणि Kapil Dev वरचा बॅन तसाच ठेवला. ह्यातून दिला जाणारा संदेश स्पष्ट होता. आम्ही म्हणू तीच पूर्व दिशा, आम्ही सांगू तेच होईल, अगदी कप्तानाचंही ऐकलं जाणार नाही. निवडकर्त्यांनी सामन्यामध्ये मोहम्मद अझरुद्दीनला पदार्पण करण्याची संधी दिली. चाहत्यांमध्ये प्रचंड रोष उफाळला. अर्थात ह्या निर्णयाचा एक फायदा मात्र झाला. मोहम्मद अझरुद्दीनचं पदार्पण अतिशय यशस्वी झालं. त्याने आपल्या पहिल्याच कसोटी सामन्यामध्ये खेळताना पहिल्याच डावामध्ये शतक मारलं. अशी कामगिरी करणारा तो आठवा भारतीय खेळाडू ठरला. तब्बल सात तासांपेक्षा जास्त काळ फलंदाजी करत त्याने अतिशय शांत आणि आत्मविश्वासपूर्ण शतक मारलं. एवढंच नव्हे तर पाचव्या विकेटसाठी रवी शास्त्रीसोबत दोनशे चौदा धावांची भागीदारी सुद्धा केली. पण एकूणच ह्या सामन्यामध्ये cricket पेक्षा इतर गोष्टींनाच महत्त्व मिळत होतं.
खेळपट्टी मुळात स्लो होती आणि फलंदाजी तर अतिशय स्लो होती. पहिल्या दिवसाचा खेळ पूर्ण झाला. दुसऱ्या दिवशी धुकं आणि कमी प्रकाशामुळे खेळ फारसा झालाच नाही. फक्त वीस मिनिटं खेळ होऊ शकला. त्यानंतरचा दिवस विश्रांतीचा होता. त्यानंतर तिसऱ्या दिवशी भारतीय संघ पूर्ण फलंदाजी करू शकला आणि चौथ्या दिवशी लंच आला तेव्हा भारतीय संघ पहिल्या डावामध्ये सात बाद चारशे सतरा ह्या धावसंख्येवर खेळत होता. प्रेक्षकांची अपेक्षा होती की भारतीय संघ आता आपला डाव घोषित करेल आणि इंग्लंडवरती दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करेल, पण तसं घडलं नाही आणि क्लायमॅक्स सुरू झाला. लंच नंतर पुन्हा भारतीय संघाने आपली बॅटिंग सुरू ठेवली आणि मग प्रेक्षकांचा उद्रेक झाला. त्यांनी कप्तानाच्या विरोधात म्हणजे गावस्कर यांच्या विरोधात घोषणा द्यायला सुरुवात केली. Gavaskar down, Gavaskar out, Gavaskar go back अशा घोषणा. कप्तान पॅव्हेलियन जवळ आला आणि त्याच्या अंगावरती फळं फेकली जाऊ लागली. तब्बल आठ मिनिटं खेळ थांबला. पावसामुळे किंवा कमी प्रकाशामुळे नव्हे तर प्रेक्षकांच्या रोषामुळे. हा अतिशय दुर्मिळ क्षण होता. भारतीय क्रिकेटच्या इतिहासात Sunil Gavaskar हे देवाप्रमाणे होते. नेहमीच त्यांचा उदो उदो झाला होता, पण हा क्षण असा होता अत्यंत निराशेचा, ज्या वेळेला त्यांना प्रेक्षकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. Kapil देवची अनुपस्थिती, शिवाय अतिशय मंद खेळ आणि वेळेत डाव घोषित न करणं, ह्या सगळ्यामुळे प्रेक्षक अतिशय चिडले आणि गावस्कर त्या रोषाला बळी पडले. आणि हे सगळं प्रकरण चालू असताना इंग्लंडचा संघ काय करत होता? तो त्रयस्थपणे मजा अनुभवत होता. डेव्हिड गावर जो त्यांचा कप्तान होता आणि बॅट्समन होता, त्याने गोलंदाजी केली. फिल एडमंड्स तर मैदानात वर्तमानपत्र उघडून बसला. त्यांचं काहीच जात नव्हतं, ते एन्जॉय करत होते. तसंही मालिकेत ते आघाडीवरही होते. शेवटी लंच नंतर वीस मिनिटांनी Sunil Gavaskar यांनी डाव घोषित केला. त्यावेळेला भारताची धावसंख्या होती चारशे सदतीसला सात बाद. मोहम्मद अझरुद्दीनचं शतक झालं होतं, रवी शास्त्रीचं शतक झालं होतं, मोहिंदर अमरनाथ यांचं अर्धशतक झालं होतं. पण भारताने घोषित केलेला हा डाव काही स्ट्रॅटेजी म्हणून घोषित केला नव्हता. तो घोषित केला होता प्रेक्षकांच्या दबावामुळे. भारताची धावसंख्या होती चारशे सदतीसला सात बाद. तब्बल दोनशे ओव्हर खेळून दोन पेक्षा थोडासा जास्ती रन रेट आणि चारशे सदतीसला सात बाद ह्या धावसंख्येवरती भारताचा डाव घोषित झाला. सामन्याची फक्त पाच सेशन उरली होती. फार काही ट्विस्ट अपेक्षित नव्हता. इंग्लंडचा संघ दोनशे शहात्तर वरती ऑलडाऊन झाला आणि त्यानंतर भारताने एकोणतीसला एक बाद अशी धावसंख्या दुसऱ्या डावात केली आणि पाचव्या दिवसाचा खेळ संपला. सामना अनिर्णित अवस्थेमध्ये संपला. Kapil Dev यांच्या मनातही या सामन्याबद्दल गैरसमज होता की Sunil Gavaskar यांनी जाणून बुजून आपल्याला बाहेर ठेवलं, त्यांच्यामुळेही शिस्तभंगाची कारवाई आपल्यावर झाली, असा Kapil Dev यांचा समज होता. पण नंतर खूप वर्षांनी गावस्कर यांनी एका मुलाखतीत उत्तर दिलं, की मी कप्तान होतो आणि कप्तान जरी निवड समितीच्या मीटिंगमध्ये उपस्थित राहू शकत असला तरी मतदान करण्याचा आणि खेळाडू निवडण्याचा अधिकार त्याला नव्हता. त्यामुळे Kapil Dev यांना बाहेर ठेवण्यामध्ये माझा कोणताही वाटा नव्हता, तो पूर्णतः निवड समितीचा निर्णय होता. अशा प्रकारे अनेक वर्षांनंतर Sunil Gavaskar यांचं स्पष्टीकरण आलं. एकंदरीतच हा सामना अनेक कारणांसाठी Cricket रसिकांच्या लक्षात आहे. मोहम्मद अझरुद्दीनचं पहिल्याच पदार्पणाच्या सामन्यामध्ये झालेलं शतक, त्याचबरोबर BCCI ची अधिकारी वृत्ती, कप्तानाची हतबलता आणि Sunil Gavaskar यांच्यासारख्या महान खेळाडूच्या विरोधात झालेली घोषणाबाजी. ही घटना तुम्हाला माहीत होती का? ही माहिती तुम्हाला कशी वाटली? नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.